निकाल लागेल हे सांगण्याची गरज नाही. ही शिवरायांची भूमी आहे, ही क्रांतिकारांची भूमी आहे, ही शूरवीरांची भूमी आहे आणि ह्या भूमीतल्या वीराने एकदा निर्णय घेतला तर कोणाचाही काय ऐकत नाही. आपल्या shirurloksabha मतदारसंघाची ही निवडणूक अवघ्या 4-5 दिवसावर येऊन थांबली, परंतु गेले 2 महिने 3 महिने shirurloksabha मतदारसंघाचं निवडणुकीचं वातावरण महाराष्ट्रामध्ये तापलं. सगळ्यात जास्त चर्चेत राहिलेला मतदारसंघ म्हणजे बारामती आणि शिरूर. आपल्या सगळ्यांना माहिती आहे, समोरचा बोर्ड मी पाहतोय, कामाचा माणूस विरुद्ध बिनकामाचा माणूस. पण बिनकामाच्या माणसानं बऱ्याच करामती केल्यात गेल्या 2-3 महिन्यामध्ये. 5 वर्ष काही केलं नाही. ज्यांच्या आशीर्वादानं निवडून गेले त्या जनतेकडे पाठ फिरवली. आता जनतेचं माझं काही देणं घेणं नाही अशा प्रकारची समजूत करून घेणारा हा खासदार गेल्या 5 वर्षामध्ये कुठल्याच गावात गेला नाही, कुठल्याच गावात निधी दिला नाही. आणि आता प्रश्न पडलाय निवडणुकीला आता उभं राहायचं, मग प्रचार कसा करायचा, विकास कामावर काय बोलायचं. आता त्यांचं मगाशी शिरूरला भाषण झालं, म्हणे विकास कामावर बोलण्याची ही निवडणूक नाही. म्हणजे नक्की काय आहे? आता गेल्या 4-5 दिवसापासून आपण सगळ्यांनी जर निरीक्षण केलं असेल, समोरच्या उमेदवाराचं मानसिक संतुलन बिघडलं. काही आरोप करायला लागले बेछूट. म्हणे खासदार आढळराव आणि कंपनीच्या स्वतःच्या कंपनीच्या फायद्यासाठी लोकसभेमध्ये डिफेन्स खात्याच्या संरक्षण खात्याच्या संदर्भातले प्रश्न विचारले. सर्वाधिक जास्त प्रश्न ते विचारले. ह्याच जागेवरून तो प्रश्न विचारले. मला आपल्या सगळ्यांना समोर सांगावंसं वाटतं, मी जे काही प्रश्न विचारले त्यातल्या काही प्रश्नांच्या बरोबर सुप्रिया सुळे पण त्यांच्या माझ्या प्रश्नांमध्ये सहभागी होत्या. म्हणजे यांना काही भान नाही, कोणावर काय बोलायचं, कसंही करून कोणाला तरी बदनाम करायचं आणि मग समोरच्याला बुचकात पाडायचं, अशा प्रकारचा नाटकी करणारा माणूस आज पण काहीतरी बरं. आज अजितदादांवर टीका केली, नरेंद्र मोदीजींवर टीका केली आणि म्हणून कसंही करून ह्या माणसाला आता जुन्नर तालुक्यानंच गप्प बसवायचं. होण्यासाठी 20 वर्षामध्ये मी अनेक कोर्टामध्ये लढाया केल्या. सुप्रीम कोर्टामध्ये लढलो, हायकोर्टामध्ये लढलो, औरंगाबाद खंडपीठामध्ये लढलो. पहिली केस मी जिंकली 2005 साली. त्यावेळेला बैलगाडा शर्यतीवर बंदी आणली. 6 महिने आम्ही कोर्टात भांडलो आणि बैलगाडा शर्यतीवर बंदी उठवली. त्याच्यानंतर 2012ला बैलगाडा शर्यतीवर पुन्हा बंदी आली. 2011-12ला, 2013च्या फेब्रुवारीला मी सुप्रीम कोर्टामध्ये गेलो, स्वतःचे पैसे खर्च केले, मोठे वकील दिले आणि तो काही केसचा निकाल आपल्या बाजूने लागला. त्या केसच्या ऑर्डरमध्ये, सुप्रीम कोर्टाच्या ऑर्डरमध्ये स्पष्ट लिहिलं आहे, Shivaji Adhalrao Patil versus state government of Maharashtra आणि ॲनिमल वेलफेअर बोर्ड. बैलगाडा शर्यती चालू होण्यासाठी माझ्या हयातीमध्ये जवळजवळ आम्ही 7-8 आंदोलनं केली, रस्ता रोको काढले, मोर्चे काढले. त्यामुळं आज माझ्यावर जवळजवळ 3 केसेस आहेत. मंचरमध्ये दंगल झाली बैलगाडा शर्यतीची 2005 साली, ती केस अजूनही कोर्टामध्ये चालू आहे. 20 वर्षामध्ये नाही म्हटलं तरी कमीत कमी 60 वेळा मी केस अटेंड केली. आज माझा पासपोर्ट बनत नाही, कारण कोर्टामध्ये अनेक आंदोलनाच्या केसेस असल्यामुळं पासपोर्ट लवकर मिळत नाही. 60 वेळा हायकोर्टामध्ये, सुप्रीम कोर्टामध्ये केस अटेंड करावं लागले, आंदोलनाचे गुन्हे आहेत, सगळे आहेत. या माणसाच्या नावावर एकही गुन्हा नाही, एकही काही नाही, काही नाही. बैलगाडा शर्यती चालू झाल्या आणि नाटकातली घोडी घेऊन आला दावडीच्या घाटामध्ये. अरे खऱ्या घोडीवर बसून बघ, नाटकातली घोडी आणली, नाटक केलं आणि त्या घाटातून जो पसार झाला तो परत घाटात आलाच नाही. आणि म्हणून सांगतो, अशा माणसाची कारकीर्द आपल्या सगळ्यांना माहिती आहे. मला या ठिकाणी त्यांच्या कर्तृत्वाचा दुसरा एक नमुना सांगायचा. संसद आदर्श ग्राम योजना दत्तक घ्यायचं असतं गाव प्रत्येक खासदाराने. मी माझ्या काळामध्ये शिरूर तालुक्यातलं करंदी गाव दत्तक घेतलं. त्या गावाला 17 कोटी रुपयाचा निधी मी 5 वर्षामध्ये आपण केला, 17 कोटी रुपयाचा.
ह्या बाबानं कोपरं मांडव घेतलं, कोपरं मांडव घेतलं आणि एकदाच गेला. ते सुद्धा अतुल बेनकेने त्याला आग्रह केला की अरे बाबा, तू दत्तक गाव घेतलं तर एकदा भेटायला तरी जाऊ, म्हणून एकदा गेला. गेले 2 वर्ष तिथं लोकांना प्यायला पाणी नाही. पाण्यासाठी वन वन फिरतात आमच्या महिला 2-2 किलोमीटर. आचारसंहिता चालू व्हायच्या अगोदर माझ्या संस्थेतले लोक गेले आणि एक टँकर चालू केला. गेले 2 महिन्यापासून अजूनही चालू आहे. दत्तक गाव घेतलं त्याने, जाहिरातबाजी केली त्याने आणि काम करतोय आम्ही. हा फरक आहे कामाचा माणूस आणि बिनकामाचा माणूस. आणि म्हणून हा तालुका खरं बघायला गेलं तर महाराष्ट्रामधला एकमेव पर्यटन तालुका आहे. या तालुक्यामध्ये आम्हाला सगळ्यात जास्त काम करण्याचा स्कोप आहे. जुन्नर तालुक्यामध्ये जे वैभव आहे, डोंगर दऱ्या आहे, धरणं आहे, पाणी आहे, चांगली शेती आहे. सृष्टी केली, 4 दिवसामध्ये 16-17 कोटी रुपयाचे नुकसान भरपाई मिळाली. ह्या प्रकारची कामं आम्हाला करायची आदिवासी भाग समाजासाठी. आज आणे पठाराचा प्रश्न आहे. माझे बांधव तिथं एक आंदोलनाच्या तयारीत आहे की बाबाला मतदानावर बहिष्कार टाकायचा. मी असेल, अतुल असेल, आम्ही शरददादा असेल, आशाताई असेल, आम्ही सगळ्यांनी तिथं भेटी दिल्या आणि आम्ही त्यांना शब्द दिलाय की लवकरात लवकर या प्रश्नावर अजितदादा असेल किंवा वरिष्ठ पातळीवर बैठक घेऊन हा प्रश्न आपल्याला निकाली काढायचा आहे. मला दादांना विनंती करायची, आपण त्या संदर्भामध्ये या आमच्या जुन्नर तालुक्याला काहीतरी दिलासा द्यावा, अशा प्रकारची दोन शब्द त्या ठिकाणी बोलावे. दाऱ्या घाटाचा प्रश्न, जुन्नर म्हटलं की दाऱ्या घाटाचा प्रश्न. दाऱ्या घाटावर अनेक निवडणुका झाल्या, अनेक वेळा तिथं बोलणी झाली, भूमिपूजन झालं. त्या गोष्टीला आज 35 वर्ष झाली. पण ह्या वेळेला मला दादांना सांगायचंय, आपण लक्ष घातलं तर हा दाऱ्या घाटाचा जर घाट फुटला तर ठाणे जिल्हा आणि पुणे जिल्हा आणि जुन्नर तालुका याची वाहतूक चालू होईल आणि जुन्नरचा रोजचा भाजीपाला असेल, दूध असेल, तिथं कल्याण आणि त्या भागामध्ये रोजच्या रोज लोकांचा व्यापार वाढेल. आज मी जे महत्वाचं मला आपल्याला जे बोलायचं आहे, मी कशासाठी उभं राहिलो, मला का निवडून यायचंय, माझे 2-3च प्रश्न आहेत दादा, मी जास्त नाही, 5च मिनिटं बोलतो. मी जो उभं राहिलो तर मला काय खासदार करा, मला मोठं व्हायचं वगैरे नाही. मी ह्या पुरुषला 3 वेळा खासदार झालो, त्यावेळेला ठरवलं 3 वेळा खासदार झालो, खूप झालं. अहो, ह्या जिल्ह्यामध्ये शिवसेनेचं तिथं कोणी लोकप्रतिनिधी नसताना, कोणी खासदार नसताना मी निवडून आलो. म्हणजे अगदी नवीन मतदारसंघ, खेड लोकसभा मतदारसंघामध्ये तिथं कठीणच होतं. दिग्गज होते विरोधामध्ये, तिकडे अनंतराव थोपटे असतील किंवा बाकी या सगळ्या मोठ्या मोठे काँग्रेसचे नेते, राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते, शरद पवारांचा जिल्हा ठरवलं आणि निवडून आलो. हे फक्त लोकांनी प्रेम केलं, माया केली म्हणून निवडून आलो. 3 वेळा निवडून आलो, एकदा नाही, दोनदा नाही, 3 वेळा. म्हटलं बस करावं आता, थांबावं घरी. मुख्यमंत्री एकनाथभाई शिंदे मुख्यमंत्री झाल्यानंतर त्यांनी मला बोलवलं. देवेंद्रजींनी सुद्धा सांगितलं की तुम्ही आता निवडणुकीची तयारी करा, तुम्हाला 2024ची लोकसभा लढायची.